सोलापूर शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झालेबाबत तक्रारी वाढल्याने दाखल झालेल्या गहाळ मोबाईल यांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्याने डीबी पथकाचे प्रमुख श्रीनाथ महाडिक यांचे मार्गदर्शनाखाली police head constable Khajappa Parsappa Arenavru, नेमणूक जोडभावी पेठ पोलीस ठाणे यांच्याकडे सदरचे काम सोपवण्यात आले होते. त्यांनी प्राप्त सीडीआरचे विश्लेषण करून सन 2023, 24, 25 मधील गहाळ झालेल्या मोबाईलपैकी 31 विविध कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल हँडसेट किंमत एकूण 6,85,000 रुपये शहर व परजिल्हा परराज्यातून हस्तगत केले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी, पोलीस निरीक्षक शबनम शेख गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख श्रीनाथ महाडिक, खाजप्पा अरेनवरू, पैकेकरी सायबरचे नेमणुकीस असलेले अर्जुन गायकवाड, प्रकाश गायकवाड यांनी पार पाडली आहे.
आणि जवळजवळ 31 मोबाईल, त्याची किंमत आहे 6,85,000 रुपयाचे मोबाईल आम्ही आज हस्तगत केले आहेत. हे सर्व मोबाईल गहाळ झालेले आहेत, याच्यामध्ये चोरीचे मोबाईल नाहीत. आणि हे मोबाईल 31 लोकांना हे मोबाईल परत मिळालेले आहेत. या 31 लोकांना आम्ही हे मोबाईल परत देणार आहोत. ही कामगिरी आमच्या या जोडभावी पोलिसांच्या वरिष्ठ पोलीस त्यांच्या पथकाने केलेली आहे.